मंडळी, जय जवान जय किसान. महाराष्ट्रात आता सध्याला अनेक मैदान होतात, परंतु एखाद्या पुण्यस्मरणाला बैलगाडी शर्यत मैदान भरवणं म्हणजे फार मोठं जिगरीचं काम आहे. आणि आज आपण माळशिरस तालुक्यातील गोरडवाडी या ठिकाणी आलेलो आहे आणि एकदम जबरदस्त असं एक आदत एक बैल दिनांक 24/10/2025 रोजी एक आदत एक बैल असं मैदान आहे आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा आपण घेणार आहोत. मैदानाविषयी संपूर्ण गोष्टी आयोजक आपल्या बरोबर आहेत, त्यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार.
सर्वात प्रथम मैदान आपण भरवलंय, मी बघितलं बॅनर की पुण्यस्मरणानिमित्त मैदान भरवलंय, काय सांगचाल याच्याविषयी?
आपण हे मैदानाचं दुसरं पर्व आहे. निवृत्तीदादा शंकर गोरडे यांच्या पंचम पुण्यतिथीनिमित्त sarpanch kesari असं एक बैल एक आदत 24/10/2025 रोजी आयोजन केलेलं आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी या स्पर्धेत पूर्ण तो भाग घेऊन सहकार्य करावं.
मैदानासाठी नोंद किती तारखेपासून चालू झाली किंवा काय?
16/10/2025 पासून नोंद चालू झालेली आहे. 23 तारखेपर्यंत संध्याकाळी 7 वाजेपर्यंत चालू राहणार आहे.
आता जे मैदान आता बघितलं आपण व्हिडिओच्या माध्यमातून, त्या मैदानाचा पल्ला किती आहे किंवा आतल्यात अंतर किती आहे?
या मैदानाचा 850 फूट पल्ला आहे आणि 13 फूट रुंदी आहे.
आता बक्षीस वितरणासंदर्भात बक्षीस किती आहे किंवा काय?
बक्षिसाचं स्वरूप प्रथम बक्षीस 1,01,000 आणि ढाल sarpanch kesari या नावानं ढाल आहे आणि चांदीची मूर्ती.
आणि त्याचबरोबर प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी 1100 रुपये आहे.
दादा नमस्ते.
नमस्ते.
मैदान आपण आयोजित केलेलं आहे, लोकांना काय आव्हान करचाल की या मैदानाला येण्यासाठी किंवा मैदान कसं होईल?
मैदान अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार होईल आणि सर्व गाडी मालकांना आवाहन करतो की कुठल्याही चुकीचा निर्णय आमच्याकडून दिला जाणार नाही किंवा कुठल्याही बैला म्हणजे मुख्य प्राण्यावर अन्याय केला जाणार नाही. जो निकाल असेल तोच निकाल आम्ही परफेक्ट देणार आहे. कुणाची माझी तुझी गाडी असं आम्ही कुणाचीच जवळची धरणार नाही आणि जो निकाल असेल तोच निकाल दिला जाईल. त्यामुळं सर्व बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं ही आमची नम्र विनंती आहे.
आता आपला मैदानाला समालोचक कोण असणार आहे, झेंडा पंच कोण असणार आहे?
संपत वाघमोडे आणि शुभम माने अजून एक जण प्रवीण घाटे असे तिघ जण आहेत आणि झेंडा पंच म्हणून पप्पू म्हणले आहेत.
प्रवीण घाटे. बरं ठीक आहे. मैदानाला नोंद करण्यासाठी काय सांगचाल की लोकांना नोंद करा म्हणून?
मैदानाला जास्तीत जास्त संख्येने नोंद करून सहकार्य करावे बैलगाडी मालकांनी, एवढीच अपेक्षा आहे आमची.
लॉट आदल्या दिवशी काढले जाणार?
लॉट आदल्या दिवशी संध्याकाळी आम्ही 7 वाजेपर्यंत 23 तारखेला नोंदणी घेणार आहे आणि लॉट त्यानंतर एक अर्ध्या तासात किंवा तासाभरात 8ला चालू होतील लॉट.
आता बघा, विचारतो वेगळा प्रश्न, पुण्यस्मरण म्हटलं तर कधी मैदान कुठं कोण घेत नाहीत, मग तुम्ही मैदानात घेताय किंवा काय त्यांना आवड होती किंवा कसं काय सांगचाल?
आवडीचा विषय त्यांचा म्हणजे कसं, त्यांचं नाव आमच्या गाव परिसरात म्हणजे मोठं होतं आणि त्यांनी एकदम शून्यातून विश्व निर्माण केलेलं होतं आणि माझे वडीलच होते ते.
हा हा
त्यानिमित्त माझ्या सर्व गावकऱ्याच्या आणि माझ्या मित्रमंडळीच्या सहकार्याने मी हे दुसऱ्या वर्षी मैदान घेतोय. पाठीमागं पण घेत होतो, पण त्यावेळेस बंदी आली आणि बंदी उठल्यानंतर ना मैदान घेण्याची संधीच भेटली नाही आम्हाला. मग ह्या निमित्ताने आम्ही मैदान घेण्याची सुरुवात केलेली आहे. आता इथून पुढे कंटिन्यू हे मैदान चालू राहणार आहे.
नक्कीच, धन्यवाद.